बदलापूरमधील अत्याचार करणाऱ्या आरोपीचा एन्काऊंटर नंतर बदलापूर इथं रेल्वे स्थानकाबाहेर महिलांनी फटाके वाजवून पेढे वाटून केला जल्लोष. बदलापूर रेल्वे स्टेशनसह बाहेर आज महिलांनी मोठ्या उत्साहात पेढे वाटत फटाके वाजवत जल्लोष साजरा केला. सर्वपक्षीय आणि सर्वसामान्य महिलांनी एकत्र येऊन हा आनंद साजरा केला. हा जल्लोष बदलापूरमधील दोन चिमुकलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदे यांचा एन्काऊंटर नंतर करण्यात आला. आम्ही अनेकदा अशा गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. राजकारण कितीही झालं तरी आम्हाला आनंद आहे की आज नराधमाचा अंत झाला. आता भविष्यामध्ये अशा घटनांमध्ये कमी येईल अशी आशा आहे. असं असून महिलांच्या आंदोलनाला यश मिळाल्याची भावना व्यक्त करत या महिलांनी पोलिसांना धन्यवाद दिलेत.
घटना गंभीर घडली होती, मात्र एक महिन्यानंतर खरं पाहिलं तर न्याय मिळाला अशी सगळ्यांची भावना आहे.
नक्कीच मी महाराष्ट्र सरकारचा आभार मानेन. सन्माननीय राजसाहेबांना अपेक्षित असलेलं कार्य महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. संपूर्ण बदलापूर शहर आणि बदलापूर शहरातल्या तमाम माझ्या महिला या सर्व आनंदी आहेत. बदलापूर शहरात प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. कुठेतरी आपली न्यायव्यवस्था जी आहे त्याची प्रोसिजर खूप मोठी होणार होती. त्याच्यानंतर ह्या मुलींना ज्यावेळेला न्याय मिळेल तोपर्यंत ह्या पीडित मुली ज्या आहेत त्या मुली, त्यांचे पालक या सर्व गोष्टींमध्ये सफर झाले असते. त्यामुळे एन्काउंटर होणं फार गरजेचं होतं. मग ते एन्काउंटर पोलिसांनी केलेलं असेल किंवा त्या आरोपीने, जसं म्हटलं जातं की आरोपीने स्वतःहून गोळी झाडून घेतली, मी तर म्हणेन हे झालं, हे अतिशय उत्तम झालं आणि ह्यामुळे बदलापूर शहरात ते पुन्हा एकदा इतिहास रचला असं मी म्हणेन.